आत्ताची धक्कादायक बातमी आपल्यासमोर येत आहे. साता-यातील कोलवडीत ड्रंक अँड ड्राईव्हचं हिट अण्ड रन प्रकरण, बेधुंद कार चालकानं पाचवीतील मुलीला चिरडलं, मुलगी जागीच ठार, आरोपी फरार, गावकरी आणि नातेवाईक संतप्त. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील कोलवडी या ठिकाणी काल सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास एका बेधुंद कार चालकानं पाचवीमध्ये शिकत असलेल्या जान्हवी जगदाळे हिला जोरदार धडक दिली. या जान्हवीचा जागीच मृत्यू झाला. विरुद्ध दिशेने वेगात गाडी चालवताना हा अपघात झाला आहे. या घटनेनंतर पळून जात असताना पुढे काहीच अंतरावर दुचाकी स्वारांना धडक दिली. यात दोघे गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळत असून त्यांच्यावर यशवंत रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. ड्रंक अँड ड्राईव्हचं हे प्रकरण असून पोलिसांनी या प्रकरणाला गांभीर्यानं घेतलं नसल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. तर काल घटना घडून सुद्धा पोस्टमार्टम करायला जिल्हा रुग्णालयामध्ये वेळ लागला. पोलिसांनी आरोपींना पाठीशी घालण्याचं काम करू नये, जोपर्यंत आरोपीला समोर हजर केलं जात नाही तोपर्यंत मुलीची बॉडी ताब्यात घेणार नाही असा पवित्रा नातेवाईक आणि गावकऱ्यांनी घेतला असून पोलीस ठाण्यासमोर ठिय्या मांडणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय.
या ठिकाणी काल झालेला हिट अँड रनचा जो प्रकार होता त्या प्रकारातून काल बॉडी इथं आणली आहे आणि तिथं पी एम करताना रात्री पी एम झालं या गाडीचं बॉडीचं आणि आज काय आता पुन्हा बॉडी ताब्यात देऊन ती बॉडी परत गाडीत घालून आता फक्त कोरेगाव पोलीस स्टेशनचा फोन आला म्हणून शॅम्पल करायला बॉडी परत आतमध्ये घालताय. एकतर पोलीस स्टेशननी कुठल्याही पद्धतीची दखल घेतली नाही. अद्याप आरोपी फरार आहे. आरोपी आम्हाला असं कळतं की मेल करून कंप्लेंट देतो आणि तो सांगतो की मला माराच्या भीतीमुळे मी निघून गेलो. ह्याला पोलीस स्टेशनला जाता येत नव्हतं, तिथं थांबता येत नव्हतं. ह्या असा सगळा प्रकार प्रशासनाचा चालू आहे. पोलीस स्टेशन असू द्या नाही तर इथं सिव्हिल हॉस्पिटल असू द्या, रात्रीपासून बॉडी इथं असताना सुद्धा ह्यांच्याकडून साधं पी एम आणि शॅम्पल घेण्याचं काम होत नाही आणि पोलीस स्टेशन आत्ता सांगतं बॉडी ताब्यात घेतल्यानंतर की यांची शॅम्पल घ्या म्हणून. या बाबतीमध्ये अखंड कोलवडीकर ग्रामस्थ हे प्रचंड संतप्त आहेत. आम्ही सातारा पोलीस स्टेशनला इथून बॉडी घेऊन जाणार आहे, जिथं पोलीस कंप्लेंट केली त्या ठिकाणी बॉडी ठेवणार आहे. तिथून जर दखल नाही घेतली, आरोपी जर अटक जर नाही झाली तर आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही, तिथून त्याचं दहन होणार नाही, पोलीस स्टेशनला ठिय्या आंदोलन आमचं होणार आहे.
नक्की काय प्रकार झाला आहे?
हा प्रकार पळशीच्या बाजूने येणारी स्विफ्ट कार हे बेदरकार पद्धतीने चालवून शंभर टक्के तो पिलेला असं रॉंग साईडला जाऊन मुलगी जी साईड पट्टीने चालली होती त्या मुलीला उडवलं. ती मुलगी वीस फूट साडेसात वाजता काल झालेलं आहे.
किती वर्ष?
काल साडेसात वाजता त्या मुलीला उडवल्यानंतर पंधरा एक फुटावरती रॉंग साईडलाच पुन्हा एक दोन मोटरसायकलवाले वडील आणि मुलगा होता, त्यांनाही उडवलं. तो मुलगा आता यशवंत हॉस्पिटल सातारमध्ये ॲडमिट आहे, त्याचे वडील पण ॲडमिट आहेत, ती दोन्ही सिरियस आहेत. आणि अशा परिस्थितीत ती गाडी तिथून निघून न थांबता सातारा रोडमध्ये तिथून जवळजवळ पाच सहा किलोमीटर अंतर आहे, तिथून भीमनगर या भागात ऊसाच्या रानात गाडी लपवून ठेवलेली आहे. आणि त्यानंतर हा सगळा प्रकार हा ग्रामस्थांनी निदर्शनास आणला. पहिली प्रायोरिटी ग्रामस्थांनी दिली होती मुलीला दवाखान्यात नेणं आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांचा पाठलाग करू शकलो नाही. परंतु नंतर गावातल्या लोकांनी ते पाहिलं गाडी उसाच्या शेतात मिळाली आणि मग पोलीस स्टेशनला सांगितलं की बाबा अशा अशा पद्धतीनं हा प्रकार झालेला आहे.
किती वर्षाची मुलगी?
मुलगी फक्त इयत्ता पाचवी ते अकरा वर्षाची मुलगी आहे.
नाही, तसं नाही सर, एक मिनिट सर, तुम्ही माझं ऐका सर. आता इथं ही लोक हे करायला लागली, पीएम झाल्यानंतर बॉडी बांधल्यानंतर रक्त घेतात म्हणून ते ते आम्हाला बोलायला लागले. आणि आता सर ते आता ते काय म्हणतात माहिती आहे का नातेवाईक, बॉडी आम्ही नेत नाही, तुम्ही कोरेगावच्या पी आय आल्याशिवाय. म्हणून तुम्हाला फोन केला सर. त्यांनी तुम्ही त्यांची समजून सांगा ना त्यांना सर.
आम्ही नाही बोलत ते.
आता बोलणार नाही, तिथे आले तरच बोलणार, नाहीतर हातात नाही घेणार बॉडी.
ते नातेवाईक काय म्हणतात, कोरेगावचे पी आय इथं आले तरच
नाहीतर
बॉडी नाही आम्ही हातात घेणार.
आम्ही बोलणार आहे आणि बॉडी काय न्यायला तयार नाही आहेत ती.
एस पींना बोलवा, तेच नाहीत ना तर एस पींना बोलवा. ते नाहीत नाही तर एस पींना बोलवा, त्यांच्याशी बोलू.
हो, पण आता आता हा हा प्रश्न निर्माण झालाय सर, तुम्ही हँडल करा सर त्यांच्याशी. मग आता ते विनाकारण त्रास देतात आम्हाला, ते
त्रास कोण देतोय? कोण कोणाला त्रास देतोय?
बॉडी नेत नाही ते
प्रशासन त्रास देतोय का आम्ही देतोय?
मला थांबा त्यांचं बघतो काय त्यांचं त्यांचं काय काय होतंय ते मला बघू दे.
हॅलो, कोण कोण काय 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 तक्रार करते?
तक्रार अशी आहे, बॉडी गाडी घातली, बॉडी बाहेर काढली आणि आता शॅम्पल घेण्याकरता बॉडी माघारी बोलवली.
हा हा सर, हा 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 अहो ते तुमच्या साहेबांचा फोन आला सर.
मला मला कळलं ते, मला कळलं हे असंच आहे सगळं.
हा
जेव्हा एस पी साहेबांचा फोन केला ना तिथं, तेव्हा तुम्ही हे सगळे सूत्र हलवले परत.
बरोबर. नाही नाही नाही, एस पी साहेबांचा नाही.
बरं नसेल नसेल का आणली परत, का आणली परत, का आणली परत?
बरं ठीक आहे, ठीक आहे. नाही परत मग आता
शॅम्पल घ्यायला बोलवलं माघारी.
बरं ठीक आहे, जाऊ दे.
या हे हे नाही चालणार आता, नेणार नाही मी इथनं, आता नेणार नाही मी इथं,
आता
आता नाही बॉडी घेणार.
आता अजिबात नेणार नाही.
आता नाही आम्ही हातात घेणार बॉडी.
नेलेली माघारी आणली आम्ही बॉडी.
कुणी कोणी दिली होती बॉडी?
विचारा दिली होती का नाही? माझ्याकडे व्हिडिओ आहे, माझ्याकडे व्हिडिओ आहे.
हा, अरे कशी काय दिली त्या आम्हाला माहित नव्हतं सर.
काय माहित नव्हतं.
ते
हा हा आजचा प्रकार नाहीये सिव्हिलला, हा आजचा आजचा
एस
बॉडी दिली नाही त्यांना, त्यांना बॉडी नाही दिली.
अनुभव आहे का?
मग काय केलं तू?
मग काय झालं काय?
इथनं हल्ली ना गाडी,
बॉडी नाही
हा थांब साहेब, साहेब
इथनं गाडी हल्ली का नाही?
दिली तर मग काय केलं तू?
गाडी हल्ल्यावर जाऊन ते
इकडे इथे इथे आमच्या समोर बोलता
इथनं गाडी हल्ली ना.
बॉडी दिली नाही मग गाडी तर
येते, माझ्या समोर
सर चिडू नका
भरलेली ना.
बोलता येते, माझ्या समोर काय असेल ती बोल.
सर, चिडू नका. हा विषय काय हे काय हे तसं काय?
मग काय केलं तू? बॉडी दिली नाही तर मग काय केलं?
ओ ओ दादा, बर बर
आम्ही बॉडी हातात नाही घेत जोपर्यंत त्यांना
ऐका ऐका ऐका
नाही नाही, बॉडी दिली
अटक होत नाही तोपर्यंत आम्ही
ऐका,
नाही तुम्हाला,
हातात घेत नाही. आता बॉडी घेत नाही बॉडी मी आता.
ही हा अनुभव तुम्हाला आजचा आहे का? पोलीस स्टेशनला हा अनुभव आजचा आहे का?
बॉडी दिली नाही तुम्हाला.
मग काय केलं तू?
दोन मिनिटं ऐका ना दादा.
ह्यांना आजचा आहे?
केलं काय मग?
हा विषय काय एवढा हे नाहीये, आपलं
हे काय केलं गाडी?
फिरून आलो का तू जाऊन?
नाही नाही, फिरून नाही आलो,
सगळं झालेलं आहे.
बागेत नाही आलं का फिरून तू? मग काय केलं तू?
फिरून नाही आलो. बॉडी दिली नाही तुम्हाला.
ठीक आहे, बरं रोहित जाऊ दे.
मग काय केलं तू?
त्यांचा विषय सोडा. त्यांना त्यांना ज्या सूचना मिळाल्या त्यांनी
बरं सर, राहू दे राहू दे.
नाटकं सांगतोय तुम्हाला.
त्यांना जी सूचना मिळाल्या त्यांनी माघारी
नाही नाही, तो ते नाही, तो नाही,
मला फक्त
बोलवलं की
तो नाही.
त्यांना सॅम्पल घ्यायचं होतं, सॅम्पल मी सगळं घेऊन आलो होतो.
तुमची काय व्यवस्था ती आम्हाला कळाली. आता जर तुम्ही म्हणत असाल माघारी
मग झोपला होता एवढा उशीर तुम्ही.
नाही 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 सर, जाऊ दे सर, झाले सगळं.
जावा, असं नाही चालणार, असं नाही चालणार. गेलेली गाडी माघारी आली ना, आता नेणार, आता नेणार नाही.
नाही, चुकीचं बोलवलंय.
गाडी माघारी वळून आली, आली का नाही तरी सांगावं.
आता कोरेगावच्या पी आयना बोलवा, इथं बोलवा,
अरे तसं नका
कोरेगावच्या पी
नाहीतर एस पींना बोलवा,
आता जे ज्यांनी सांगितलं ना शॅम्पल घ्यायला,
आयला इथं बोलवा, एस पी ना बोलवा.
नाही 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 नाही
त्या गुन्हेगारांना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आम्ही हातात
ज्यांनी शॅम्पल घ्यायला सांगितलं त्यांना इथं बोलवा आता.
तोपर्यंत बॉडी नाही हातात घेणार.
घेत नाही बॉडी.
तुम्हाला काय करायचं ते करा.
गुन्हेगारांना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आम्ही हातात घेत नाही बॉडी.
हात कोणाच घेतो, फरार झाला.